Finally तो दिवस आलेला आहे आणि ज्या दिवसाची आम्ही गेले वीस दिवस वाट बघत होतो आणि आज आमचा डिस्चार्ज होणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू करा. खूप साऱ्या गोष्टी या वीस दिवसामध्ये आम्ही फेस केलेल्या आहे. कधी दुःख, कधी टेन्शन, कधी हॅप्पी होतो, अशा वेगवेगळ्या मोमेंट फेस करून आम्ही आज Finally डिस्चार्ज होतोय. तर छान वाटतंय. आणि हा एक छोटीशी क्लिप जी रीलसाठी मी घेतली होती ती याच्यामध्ये मी ॲड करते आणि खूप हॅप्पी होतो आम्ही या वेळेला. तर हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू करा आणि तुम्हाला समजेलच की पुढे काय काय होतंय ते. तर खूप भारी वाटत होतं. त्या फिलिंग मी आता शब्दात नाही सांगू शकत तुम्हाला. अगदी म्हणजे अगदी आम्ही खुश होतो सगळेच जण, कारण आम्ही आज बाळाला घेऊन आमच्या घरी जाणार होतो. तर या इंट्रोनंतर आपण हा व्हिडिओ स्टार्ट करूया. हॅलो फ्रेंड्स, तर Finally तो दिवस आलेला आहे ज्या दिवशी आम्हाला डिस्चार्ज भेटणार आहे. तर खूप खुश आहोत आम्ही सगळेजण की आज आम्हाला डिस्चार्ज होतोय. आमची रूपा तर एक एक दिवस असं मिनटा मिनटाला वाट बघत होती की कधी डॉक्टर येतील आणि कधी डिस्चार्ज सांगतील. पण काही गोष्टी पाहिल्यास तुम्ही व्हिडिओमध्ये कशा कशा गोष्टी घडत गेल्या आणि का आम्हाला लेट होत गेलं. तर Finally आज आमचा डिस्चार्ज होतोय आणि आम्ही सगळे खूप खुश आहोत. तर इथं आम्ही आता एक लास्टची सिग्नेचरची वाट बघत आहोत, जे डॉक्टर येणार आणि डिस्चार्ज पेपरवर साईन करणार की तुम्ही आता जाऊ शकता म्हणून. तर आम्ही इथं सगळं आवरून वगैरे बसलोय. तर इथं थोडंसं मी माझ्या वहिनीला म्हटलं की बाबा तू थोडं आराम कर, नंतर दगदग होईल जाईपर्यंत. तर ती थोडंसं आराम करतीये आणि त्याचसोबत चाललंय आमचं डॉक्युमेंट वगैरे हे ते सगळ्या गोष्टी. ते इथं बाळ आमचं छान आरामात बसलेलं आहे, कारण आम्हाला घरी जायला अजून वेळ आहे. संध्याकाळच्या वेळेला आम्हाला डिस्चार्ज भेटणार होता. तर इथे आमचं थोडंसं चालू होतं त्याच गडबडीमध्ये. तर Finally पाच सहा दिवसानंतर आमच्या बेबीच्या हाताला जी सुई लावली होती ती सुई काढून टाकलेली आणि खरंच छान वाटते, कारण ते बघू वाटत नव्हतं. आणि आज आमचा बाबू किती खुश आहे बघा, छान वाटते सगळं हे सगळं बघताना. आणि डॉक्टर आता थोड्या वेळानंतर येतील असं आम्हाला सांगितलेलं आहे आणि आता आम्ही वाट बघतोय की डॉक्टर कधी येतील, कधी येतील, कधी येतील, कारण विश्वास वाटत नव्हता की आज आपली सुट्टी होणार आहे. जोपर्यंत सुट्टी होत नाही तोपर्यंत अजूनही असंच वाटत होतं की आज होईल का नाही होईल, पण Finally ती झाली. तर इथं आमचा बाबू आणि मी छान गप्पा मारत बसलेलो आणि आमचं पिल्लू खूप हुशार आहे. जसं आम्ही बोलत होतो तिकडे इकडे तिकडे बघायचं आणि तो म्हणजे जन्मलेल्या दिवसापासूनच असं चेहऱ्याकडे बघणं शिकलेलं आहे. खूप असं हुशार आहे तो आणि भारी वाटते मला त्याच्याबरोबर गप्पा मारायला, तो खूप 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 जास्त आवडतं.
तर इथं आमच्या पिलूबरोबर माझ्या गप्पा चालू आहेत आणि उन्हाळ्याचे दिवस आहेत, त्याच्यामुळे गरमी पण खूप होती. आता एप्रिलमध्ये जन्म झालेला आहे, दोन महिने कंप्लीट होऊन गेले, तिसरा महिना संपत आलेला आहे, त्याच्यामुळं तेव्हा उन्हाळा होता, आता पावसाळ्याची सुरुवात आहे.
चिक्की आली, चिक्की आली.
व्हिडिओ थोडे मी let टाकले कारण छोट्या बाळाला लगेच व्हिडिओ वगैरे नको म्हटलं अपलोड करायला, त्याच्यामुळे थोडे लेट व्हिडिओ टाकत आहे मी. तर अशा पद्धतीने आमचा हॉस्पिटलचा प्रवास झाला. जर तुम्ही पहिले व्हिडिओ पाहिले नसेल तर पहा. आणि इथं आमची तयारी चालली आहे. मी आम-, माझ्या वहिनीला सांगितलं की बाई आता तुझं तू आवरून घे, ड्रेस वगैरे चेंज कर, कारण इतके दिवस तेच तेच हॉस्पिटलचे ड्रेस वगैरे घालून तिला पण कंटाळा आला होता.
कोणाचा राहिला?
तर जे घरचे कपडे होते तर मला वाटतं तिने खूप दिवसानंतर हे हा ड्रेस वगैरे वेअर केला आणि त्यानंतर तिची थोडीशी तयारी चालू झाली. तर आमच्या मॅडमला अगोदर लागतो मेकअप. आता हॉस्पिटल म्हटल्यावर एवढा सगळा मेकअप तर नसणार, पण त्यातली त्यात थोडंसं पावडर गंध वगैरे चालू होतं. तर इथं मेकअप वगैरे चालला, मी बाळाचं तोपर्यंत आवरलं.
कभी आएंगे तो मिलने आएंगे.
Welcome डेला आज ठेवा व्हिडिओ स्टेटस ठेवा.
नाही, आज नाही welcome होणार, कारण आता लेट झाणार ना. कारण welcome आम्ही एकदम बेस्ट प्लॅन केलाय, त्यामुळे इतक्या गडबडीत ते होणार नाही.
माझं welcome निघाला जाय.
हा, बाय बाय. हा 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 पुढे जायचं ना आता, बघितलं ना मी.
मामा कुठे गेला? गेला होय पुढं.
गेला तो. व्हिडिओ मध्ये आहे ना, कुठे गेला मला सांगितलं ना तुम्हाला व्हिडिओ मध्ये घ्यायचं.
मामी बिचारी ग. हळूहळू.
आठवणीत ठेवलं तुम्हाला पहिला पेढा देणार. चला येऊ अजून चार पाच दिवसांनी.
तर अशा पद्धतीने सगळ्या स्टाफला बाय बाय करून, त्यांचं तोंड गोड करून, अ, काही मुली होत्या ज्या सिस्टर, इतकी छान काळजी घेतली त्या मुलींनी, त्या सिस्टरांनी, डॉक्टरांनी, अ, बाकी सिक्युरिटी स्टाफ म्हणा किंवा सगळ्याच मावशी वगैरे, तर इतकी छान काळजी घेतली आणि त्यामुळं आम्हाला त्यांच्याशी एक छान नातं तयार झालं. अजूनही त्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत माझ्या. खरंच खूप भारी वाटत होतं त्यावेळेला की आपण जिथे जातो तिथं जर आपलं बोलणं चांगलं असेल तर कुठेही नातं जोडलं जातं. असंच काहीसं मैत्रीचं नातं थोडक्यात आमचं तयार झालं आणि छान वाटत होतं. तर तसंच आम्ही त्यांचं तोंड वगैरे गोड करून सगळ्यांना बाय बाय करून आम्ही निघालो आमच्या घरी.
तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करा. आत्तापर्यंतचे सगळे व्हिडिओ तुम्ही पाहिलेच असतील आणि नसेल पाहिले तर नक्की पहा. आणि पुढचा व्हिडिओ असणार आहे तर बेबी वेलकमचा असणार आहे. तर आमच्या बाळाच्या स्वागतासाठी आम्ही काय काय केलं, काय डेकोरेशन केलं हे पाहण्यासाठी पुढचा व्हिडिओ नक्की पहा. चला तर बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.